नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जंगली वस्ती येथे हळदी कुंकू व माता पालक कार्यशाळा संपन्न. आज दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जंगली वस्ती, वक्ती, तालुका वैजापूर येथे मकर संक्रांत निमित्ताने हळदी कुंकू व माता पालक कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली, तसेच शाळेतील आगामी उपक्रमांची माहिती पालकांना देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालक व शाळेच्या समन्वयाची महत्त्वाची भूमिका असल्याचे यावेळी अधोरेखित करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेच्या शिक्षिका जयश्री कोळसे, अर्चना गोरे, मुक्ता गुडदे, संगीता गायकवाड, प्रेमलता गुडदे, पुष्पा गायकवाड, शुभांगी जाधव, वैशाली गायकवाड, सुरेखा गुडदे, ज्योती गुडदे, जयश्री गुडदे, कल्याणी अहिरे व आरती पटारे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा उद्देश पालक व शाळेच्या एकत्रित प्रयत्नांतून विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण व संस्कार देण्यावर भर देणे हा होता. IndiaNews28, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.